राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागानं आयोजित केलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस वितरण सोहळा काल मुंबईत झाला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यावेळी राज्यातल्या एकशे नऊ आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. आधुनिक युगात विद्यार्थ्यांना स्पर्धात्मकता, कौशल्य विकास, कार्यकौशल्य या सोबतच जीवनमूल्यांचं शिक्षण देणं अत्यावश्यक आहे. या प्रक्रियेत शिक्षकांची भूमिका केवळ मार्गदर्शक म्हणूनच नव्हे तर प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणूनही अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते, असं पवार यांनी यावेळी सांगितलं. पुढील वर्षापासून कला आणि क्रीडा क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षकांना सुद्धा सन्मानित केलं जाणार आहे. तसंच जिल्हा स्तरावर आदर्श शैक्षणिक कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यांना अनुक्रमे पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी रुपयांची पारितोषिकं दिली जातील, असं शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी जाहीर केलं. यासोबतच राष्ट्रीय पुरस्कार विजेते शेख मोहम्मद वाकुद्दीन, संदीपान जगदाळे यांच्यासह शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अरुणा पवार आणि प्रणोती बागडे यांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.